ओम साईराम. भक्तजनो, चला आता श्री साईबाबांच्या आशीर्वादाने आपण श्री साई सच्चरित्राचा अध्याय 9 भाग 2 प्रारंभ करूया. तर आता आपण बघूया हेमाडपंत भिक्षा मागण्याबद्दल काय म्हणतात. 5 प्रकारचे महायज्ञ म्हणजे ब्रह्मयज्ञ म्हणजेच वेदपुराणे यांचे पठण, देवयज्ञ म्हणजे स्वाहाकाराने देवांना आहुती देणे, पितृयज्ञ म्हणजे स्वधाकाराने पितरांना आहुती देणे, भूतयज्ञ म्हणजे भूतांना बलिदान व क्रिमीकीटक पशुपक्षी यांच्याकरिता घास काढून ठेवणे आणि मनुष्ययज्ञ म्हणजे अतिथींना भोजन देणे. हे सगळे यज्ञ केल्याशिवायचे गृहस्थाश्रमी माणसाचे जे निंद्य म्हणजे शास्त्राने निषिद्ध ठरविलेले जेवण ते शिर्डीत रोज साईबाबा स्वतः पवित्र करून घेत असत. ते दररोज 5 घरी भिक्षेस जाऊन त्यांना अतिथी यज्ञाची आठवण करून देत असत. अशा प्रकारे हे भाग्यवान गृहस्थ घरी बसूनच हा लाभ घेत असत. हे 5 महायज्ञ करून राहिलेले अन्न जे खातात त्यांच्या पंचसुना नावाने प्रसिद्ध असलेल्या अजाणतेपणी घडणाऱ्या समजण्यास कठीण पापांचा नाश होतो. कंडणी म्हणजे उखळीत घालून कुटणे किंवा सडणे, चुली म्हणजे चूल पेटविणे, पेशणे म्हणजे जात्यात घालून दळणे, उदकुंभी म्हणजे पाणी भरणे आणि मार्जनी म्हणजे शेणाने सारवणे. ही 5 पातके पंचसुना या नावाने प्रसिद्ध आहेत. उखळीत धान्याचे दाणे घालून वर मुसळाचे घाव घालतात आणि तूस कोंडा काढून टाकतात. अशा वेळी अजाणता जीव मारले जातात. पण हा प्रयोग केल्याशिवाय धान्य शिजत नाही, म्हणून पंचसुनातील हे सर्वात पहिले कंडणी नावाचे पाप होय. चुलीत जळाऊ लाकडे लावतात आणि अन्न शिजवितात, तेथेही जीवांची हत्या घडते, त्याला चुली हे दुसरे पाप म्हणतात. जाते किंवा जातणी घेऊन कोणी धान्याचे पीठ करतात व नकळत जीवांचा नाश होतो, त्याला पेशणी हे नाव आहे. वापी कूस म्हणजे विहीर किंवा तडाग म्हणजे तळे यातून घडे भरून पुरुष व स्त्रिया पाणी आणतात आणि धुणी धुतात, तेव्हा असंख्य प्राणी मरतात. घडा स्वच्छ व्हावा म्हणून हाताने माती किंवा राख चोपडून तो घासतात, तेव्हाही इच्छा नसताना जी हत्या घडते ते चौथे पाप म्हणजेच उदकुंभी होय. तसेच थंड किंवा गरम पाण्याने स्नान करताना किंवा केर काढताना आणि शेणमातीने जमीन सारवताना भयंकर जीवहत्या घडते, त्याला मार्जनी असे नाव आहे. या 5 प्रकारच्या पापांपासून मुक्त होण्यासाठी गृहस्थाने पंचमहायज्ञ विधिपूर्वक आचरली तर त्या पंचजुना पातकांचा क्षय होतो आणि गृहस्थाला चित्तशुद्धी लाभते. चित्तशुद्धीच्याच प्रभावाने पवित्र व शुद्ध ज्ञानाची प्राप्ती होते आणि ज्ञानानंतर त्या भाग्यवान गृहस्थाला फलदायक असा कायमचा मोक्ष प्राप्त होतो. असो, या साईंच्या भिक्षा मागण्याच्या व्रताबद्दल लिहिता लिहिता ग्रंथ वाढत गेला. आता एक खरी घडलेली गोष्ट ऐका, मग हा अध्याय मी समाप्त करेन.
मनात मात्र प्रेम असले पाहिजे. मग कोणीही काहीही धाडले आणि आणणाऱ्या व्यक्तीला त्याचा विसर पडला तर बाबा ते स्वतःहून न विसरता मागून घेत असत. भाजी भाकरी असो की पेढा असो, भक्तिभाव गाढ असला पाहिजे. असा न डगमगणारा भक्त भेटला की साईबाबांना प्रेमाचा पूर येत असे. ही एका प्रेमळ भक्ताची कथा आहे. ती ऐकून श्रोत्यांना आनंद होईल. कोणीही हाती घेतलेल्या कामात चूक केली तर बाबा त्याला नीट मार्गाला लावीत असत. ही बाबांची गोड शिक्षण पद्धती भक्तांना योग्य वेळी जागे करीत असे. याचा ज्यांना अनुभव येतो त्यांचे भाग्य धन्य होय. त्यांना वर्णन न करता येण्यासारखा आनंद प्राप्त होत असे. रामचंद्र नावाचे एक गृहस्थ, ज्यांच्या वडिलांचे नाव आत्माराम होते व ज्यांचे आडनाव तर्खड होते व ज्यांचे साई हेच विश्रांतीचे स्थान होते, परंतु ज्यांना बाबासाहेब तर्खड याच नावाने नेहमी हाक मारली जात होती, त्यांच्याकरिताच ही पोथी आपण पुढे चालवूया. याशिवाय दुसरे पोथी चालवायला आपल्याला कारण नाही. साई प्रेम उसळून येऊन तरखडांचे हृदय काठोकाठ भरून गेले म्हणजे ते आपले अनुभव सांगू लागत आणि ते ऐकायला फार आनंद वाटत असे. काय त्यांच्या भक्तीची थोरवी! पदोपदी घडलेल्या साईबाबांच्या एकामागून एक ताज्या अनुभवांचे सुंदर हावभाव करून ते वर्णन करीत असत. बाबासाहेबांची भक्ती अजोड होती. त्यांच्या घरी चंदनाच्या छानदार भव्य देवाऱ्यात तिन्ही वेळा पूजा करण्यासाठी श्री साईबाबांचे कागदावर रेखाटलेले चित्र होते. तर्खड मोठे भाग्यवान होते. त्यांच्या पोटी मुलगाही भक्ती करणारा लाभला होता. साईबाबांना नैवेद्य दाखविल्याशिवाय तो अन्नाचा घास तोंडात घालीत नसे. पहाटे स्नान करून बाबांच्या छबीचे काया वाचा मनाने नित्यपूजन करून तो भक्तिपूर्वक नैवेद्य दाखवीत असे. असा हा त्याचा नित्यक्रम कंटाळा न करता सतत चालला असता त्याचे परिश्रम सफल होऊन त्याला एक जोड अनुभव आला. त्याची आई देखील साईंची परमभक्त होती. ती शिर्डीला जाण्यासाठी उत्सुक होती. तिला वाटत होते की आपण शिर्डीला जावे, समर्थ साईंचे दर्शन घ्यावे आणि तेथेच काही दिवस राहून बाबांच्या चरणांची प्रत्यक्ष सेवा करावी. वडिलांची इच्छा होती की मुलानेही तिच्याबरोबर जावे, परंतु मुलाचे जाण्याचे मन नव्हते. माझ्या मागे घरात नियमितपणे पूजा कोण करी ही त्याला चिंता होती. वडील प्रार्थना समाजिष्ट म्हणजे देवाच्या मूर्तींची पूजा अर्चा करून भक्ती करण्यात विश्वास नसलेल्या मंडळांचे सदस्य. ते प्रार्थना समाजिष्ट होते. त्यांना मूर्तीपूजेचे कष्ट देणे कसे इष्ट होईल असे कोडे त्याला पडले. तरी आपण शिर्डीला जावे असे वडिलांचे उत्सुक मन पाहून त्या मुलाने प्रेमपूर्वक वडिलांना काय विनंती केली ती ऐका.
साईबाबांना नैवेद्य दाखविल्याशिवाय घरात कोणीही अन्न खाणार नाही हे मान्य केल्याशिवाय माझे शिर्डीला जाणे निश्चितपणे शक्य नाही. मुलाचे हे नित्याचे व्रत वडिलांना आधीच माहीत होते. ते म्हणाले, तू जा, मी रोज नैवेद्य दाखवीन, तू निश्चिंत राहा. साईबाबांना अन्न समर्पण केल्याशिवाय कोणीही अन्नाचा घास घेणार नाही. हा माझा शब्द खरा मान, शंका करून धरू नकोस, तू स्वस्थ मनाने जा. असे आश्वासन मिळाल्यावर मुलगा शिर्डीला गेला आणि दुसरा दिवस उजाडल्यावर तर्खड स्वतः पूजा करू लागले. दुसऱ्या दिवशी पूजेच्या सुरुवातीलाच बाबासाहेब तरखडांनी साईबाबांच्या छबीसमोर लोटांगण घालून प्रार्थना केली. मुलगा जशी पूजा करीत होता तशीच माझ्याकडून सेवा होऊ द्यावी, नुसती कोरडी कवायत नसावी, माझ्या हृदयात प्रेमाचा पाझर फुटू द्यावा. मग रोज पहाटे ब्रह्ममुहूर्ती म्हणजे 4 घटका म्हणजे 1.5 तास रात्रीपासून सूर्योदयाच्या पूर्वीच्या 2 घटका म्हणजे पाऊण तासापर्यंतचा हा काळ ईश्वरोपासनेला फार योग्य असतो असे शास्त्रात सांगितलेले आहे. तर मग रोज पहाटे ब्रह्ममुहूर्ती स्नान करून तर्खड प्रार्थनापूर्वक नैवेद्याचं पूजन करू लागले. नैवेद्यासाठी बाबासाहेब नेमाने खडीसाखर अर्पण करीत असत. असा नेम बरेच दिवस चालला, परंतु त्या दिवशी त्यात व्यत्यय आला. तरखडांचे मन व्यवसायात गुंतले होते. त्यांना आठवण राहिली नाही. त्या एके दिवशी नैवेद्य दाखविल्याशिवाय सर्वांचे जेवण होऊन गेले. एका मोठ्या गिरणीवर तर्खड साहेब मुख्य अधिकारी होते. त्यासाठी त्यांना नेहमी भल्या पहाटे घराबाहेर पडावे लागत असे. पुढे मग दुपारी बाहेरून परत आल्यावर जेवायला बसल्यावर आधी नैवेद्य दाखविलेल्या खडी साखरेचा प्रसाद त्यांना मिळत असे. असा नियम चालत असताना त्या दिवशी त्यांच्या बुद्धीला विसर पडला आणि साखरेचा नैवेद्य राहून जेवायच्या वेळी प्रसाद मिळाला नाही. भोजन करायला बसताना स्वयंपाकीणबाई दररोज प्रसादाची थोडी साखर ताटात वाढत असे, जणू काही तीच अन्नशुद्धी होते. परंतु त्या दिवशी पूजेच्या वेळी काहीतरी घाई होऊन साखरेचा नैवेद्य राहून गेला होता, म्हणून प्रसाद नेहमीप्रमाणे ताटात पडला नाही. त्याच वेळी तर्खड ताटावरून उठले आणि पश्चातापयुक्त होऊन साईबाबांच्या छबीसमोर नमस्कार करून अश्रुपूर्ण डोळ्यांनी म्हणाले, बाबा, ही काय माया दाखवली, मला कसा विसर पडला, माझ्याकडून शेवटी कवायतच घडविली. आता कृपा करून अगोदर मला क्षमा करा. ही नुसती भूल नव्हे तर हे मोठे पाप आहे. मला मोठा पश्चाताप झाला आहे. मी चुकलो, मी चुकलो, मी निर्लज्ज आहे महाराज, माझ्यावर आता कृपा करावी. असे म्हणून तरखडांनी छबीपुढे लोटांगण घातले. त्यांचे अंतःकरण खेदपूर्वक गहिवरून ते पुन्हा म्हणाले, हे दयाच्या सागरा साई महाराजा, माझ्यावर दया करा. असे बोलून व अति लाचार होऊन तरखडांनी मुलाला पत्र धाडले की माझ्या हातून मोठी चूक झाली आहे, म्हणून मला क्षमा करा, अशी साईबाबांना प्रार्थना करावी.
या अनन्यपणे शरण आलेल्यावर दया करा असे म्हणून त्यांच्यापाशी करुणेची भीक मागावी आणि या दीनदासाकरिता अभय हस्त व अभय वचन मागावे. वांद्रे गावी हा प्रकार व शिर्डी 100 कोस दूर, तरी त्याच वेळी तेथे खबर पोहोचली. तेथे बाबांच्या तोंडातून काय शब्द निघाले ते ऐका आणि देश काळ यांच्या अडथळ्याशिवायचे भूत, भविष्य व वर्तमान या तिन्ही काळांचे ज्ञान साई महाराजांना होते याचे प्रत्यक्ष प्रमाण पहा. इकडे मुलगा शिर्डीत असताना त्याच दिवशी साईबाबांना वंदन करून जाता त्याच वेळी जी गोष्ट घडली ती श्रोत्यांनी सावधानपूर्वक ऐकावी. मुलगा मोठ्या आनंदाने आईबरोबर बाबांच्या चरणांना नमस्कार करीत असताना ते आईला उद्देशून जे म्हणाले ते ऐकून तो फार आश्चर्यचकित झाला. काय करावे आई, रोजच्या प्रमाणे मी आज वांद्र्याला गेलो, पण खायला किंवा प्यायला पेज म्हणजे कांजी कण्या शिजवून पातळ पिण्याजोगे केलेले पेज नव्हती. मला उपाशी परत यावे लागले. स्नेहसंबंध कसा होता पहा. दार जरी बंद होते तरी मी मनसोक्त आत शिरलो. मला कोण अडवू शकेल? घरी मालक मिळाला नाही. माझ्या पोटातील आतडी फार कळवळली. भर दुपारी अन्नाशिवाय तसाच मी माघारी परतलो. बाबांचे असे शब्द जेव्हा ऐकले तेव्हा मुलाने ताबडतोब ओळखले की आपले वडील बहुतेक विसरले आणि नैवेद्य दाखविण्यास चुकले. मग मुलगा बाबांना विनंती करू लागला की मला घरी परत जाऊ द्या, परंतु बाबांनी त्याला जाऊ दिले नाही आणि तेथेच त्याच्याकडून पूजा त्यांनी करवून घेतली. त्याच दिवशी मुलाने शिर्डीहून सविस्तर पत्र लिहून धाडले. ते वाचून पाहता वडिलांचे मन विरघळून गेले. वांद्र्याचे पत्रही शिर्डीला पोहोचले आणि मुलाला आश्चर्य वाटले. त्याच्याही डोळ्यात अश्रूंची दाटी होऊन ते बाहेर वाहायला लागले. पहा कसा हा साईंचा खेळ. प्रेमाने हृदय उचंबळून येणार नाही का? असा कोण निर्दय माणूस असेल की ज्याचे अंतःकरण हे ऐकून कळवळणार नाही. ओम साईराम. भक्तजनो, भाग दुसरा अध्याय 9 आता आपण इथेच संपूया. बाकीचं पुढच्या भागात. ओम साईराम. ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.